नमस्कार, आजचा विषय ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री सोलर पॅनल योजनेसंदर्भात तीनशे युनिट वीज कशी माफ होणार, अठ्ठ्याहत्तर हजारची सबसिडी कशी मिळणार आणि नोंदणीची संपूर्ण प्रक्रिया कशी आहे, त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती समजून घेऊ. चला सुरू करूया. दिवसेंदिवस विजेच्या मागणीत प्रचंड वाढ होत चालली आहे. तसेच वीज निर्मितीसाठी कोळसा मोठ्या प्रमाणात आवश्यकता भासते, परंतु सध्या कोळसाचे साठे कमी होत चालले आहे. त्यामुळे वीज निर्मिती करण्यासाठी सरकारला खूप साऱ्या समस्याला सामना करावा लागत आहे. त्यामुळे देशात नागरिकांना सौर ऊर्जेचा वापर करावा यासाठी केंद्र सरकारकडून विविध प्रयत्न केले जातात आणि त्यासाठी वेळोवेळी विविध योजनांची सुरुवात देखील करण्यात येते. आज आपण केंद्र सरकारद्वारे राज्यातील नागरिकांना स्वतःच्या घरावर सोलर रूफ टावर बसवण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या अशाच एक योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, ज्या योजनेचे नाव आहे रूफ टावर सोलर योजना महाराष्ट्र. या योजनेअंतर्गत राज्यातील नागरिकांना स्वतःच्या घराच्या छतावर सोलर पॅनल बसवण्यासाठी सोलर पॅनलच्या खरेदीवर अनुदान देण्यात येते, जेणेकरून राज्यातील नागरिकांना स्वतःच्या छतावर सोलर पॅनल बसवून सौर ऊर्जेचा वापर करू शकतील, ज्यामुळे सरकारवर पडणारा विजेचा भार कमी होईल. या योजनेच्या साहाय्याने नागरिकांना त्यांच्या घर, कार्यालय आणि कारखाना यांच्या छतावर सोलर पॅनल बसवण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. या योजनेचे मुख्य उद्देश नागरिकांना स्वतःच्या घरावर सौर पॅनल बसवण्यासाठी सोलर पॅनलच्या खरेदीसाठी अनुदान उपलब्ध करून देणे व राज्य शासनाची वीज वितरण कंपनीवरील दिवसेंदिवस वाढणारा विजेचा भार कमी करणे आहे. सोलर रूफटॉप सबसिडी योजनेचे मुख्य उद्दिष्ट नागरिकांना त्यांचे घर, कार्यालय, कारखाना यांच्या छतावर सोलर पॅनल बसवण्यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. घरगुती सौर ऊर्जा योजनाची सुरुवात केंद्र शासनाद्वारे राज्यातील नागरिकांना कमी दरात वीज उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट सुरू करण्यात आले आहे. राज्यातील नागरिकांना सौर ऊर्जेच्या वापरासाठी प्रोत्साहन करण्याच्या उद्देशाने या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. नागरिकांना लोड शेडिंगचा सामना करावा लागू नये या उद्देशाने या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. शासनावरील वाढत चाललेला विजेचा भार कमी करणे, नागरिकांना मोफत ऊर्जेचा स्रोत उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने सोलर रूफ टावर सबसिडी योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. सोलर पॅनल योजना महाराष्ट्र अंतर्गत एक किलो वॅट सोलर पॅनल बसवण्यासाठी दहा वर्ग मीटर जागेची आवश्यकता लागते. सोलर रूफटॉप योजनेचा फायदा, या योजनेमुळे घरगुती वीज बिलात बचत होण्यास मदत होईल. सोलर रूफ टावर सबसिडी योजनेअंतर्गत बसवण्यात येणाऱ्या सोलर पॅनलवर केंद्र सरकारकडून अनुदान देण्यात येते. त्यामुळे राज्यातील प्रत्येक व्यक्ती या योजनेचा लाभ मिळवू शकते आणि स्वतःच्या घराच्या कारखान्यात तसेच कार्यालयातील छतावर सोलर पॅनल बसवू शकते. योजनेअंतर्गत बसवण्यात येणाऱ्या सोलर पॅनलची पंचवीस वर्षाची गॅरंटी असते. त्यामुळे एकदा सोलर पॅनल बसवल्यावर उपभोक्त्यास कुठल्याच प्रकारच्या खर्चाची आवश्यकता नसते. सौर ऊर्जेमुळे निर्माण होणारी जास्तीची ऊर्जा नेट मीटरद्वारे महावितरणाला विकता येणार आहे. त्यामुळे ग्राहकाला आर्थिक फायदा होईल. नागरिकांना लोड शेडिंगचा सामना करावा लागणार नाही व त्यांना लोड शेडिंगपासून मुक्तता मिळेल. योजनेअंतर्गत बसवण्यात येणाऱ्या सोलर पॅनलची किंमत चार ते पाच वर्षात वसूल होते. त्यामुळे पुढील वीस वर्ष उपभोक्त्यांना मोफत विजेचा वापर करू शकते.
सोलर रूफटॉप योजनेअंतर्गत नागरिकांना विजेच्या बिलापासून मुक्तता मिळेल. या योजनेअंतर्गत घरगुती ग्राहक, गृहनिर्माण रहिवासी संस्था तसेच निवासी कल्याणकारी संघटनांना या योजनेचा लाभ होईल. या योजनेअंतर्गत पर्यावरणाला हानी न पोचता वीज निर्मिती करणे शक्य होईल. उर्वरित वीज शासनाला विकता येते, त्यामुळे उपभोक्त्याच्या आर्थिक उत्पन्नात वाढ होते. तर आता आपल्याला प्रश्न पडला असेल की योजनेचे लाभार्थी कोण असेल? महाराष्ट्रातील सर्व नागरिक सोलर रूफटॉप सबसिडी योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र आहे. योजनेअंतर्गत दिले जाणारे अनुदान. या योजनेअंतर्गत तीन किलो वॅट क्षमतेचे सोलर पॅनल त्या खरेदीसाठी राज्य शासनाकडून चाळीस टक्के अनुदान देण्यात येते. तीन किलो वॅटपेक्षा जास्त क्षमतेचे सोलर पॅनलच्या खरेदीसाठी वीस टक्के अनुदान उपलब्ध करून देण्यात येते. सामूहिक वापरासाठी पाचशे किलो वॅट विद्युत निर्मिती करणाऱ्या सौर उपकरणावर शासनाकडून वीस टक्के अनुदान दिले जाते. गृहनिर्माण रहिवासी संस्था, निवासी कल्याणकारी संघटनेच्या राहणाऱ्या ग्राहकांना प्रत्येक घरासाठी दहा किलो विद्युत निर्मिती करणाऱ्या सौर उपकरणावर वीस टक्के अनुदान दिले जाते. तर आता आपल्याला अजून एक प्रश्न पडला असेल की योजनेअंतर्गत सोलर पॅनलची किंमत काय असेल? तर रूफ टॉवर सौर ऊर्जेचे उपकरण आणि त्याची किंमत आपण पुढील प्रमाणे पाहूया. एक किलो वॅटसाठी छेचाळीस हजार आठशे वीस रुपये, एक ते दोन किलो वॅटसाठी बेचाळीस हजार चारशे सत्तर रुपये, दोन ते तीन किलो वॅटपर्यंत एक्केचाळीस हजार तीनशे ऐंशी रुपये, तीन ते दहा किलो वॅटपर्यंत चाळीस हजार दोनशे नव्वद रुपये, दहा ते शंभर किलो वॅटपर्यंत सदतीस हजार वीस रुपये. तर आता आपण पाहणार आहोत योजनेचे नियम आणि अटी. ज्या गावात दुर्गम भागात विजेची जोडणी झालेली नाही अशा गावांना या योजनेअंतर्गत प्रथम प्राधान्य दिले जाईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना स्वतःकडील थोडीफार रक्कम भरावी लागते आणि बाकीची रक्कम अनुदान स्वरूपात महाराष्ट्र शासनाकडून दिली जाते. फक्त महाराष्ट्र राज्यातील नागरिकांना सोलर रूफटॉप सबसिडी योजनेचा लाभ दिला जाईल. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील व्यक्तींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. एका व्यक्तीला एकदाच या योजनेचा लाभ दिला जाईल. अर्जदार व्यक्ती ज्या जागेत सोलर पॅनल बसविणार आहे ती जागा त्याच्या स्वतःच्या मालकीची असणे आवश्यक आहे. अर्जदार व्यक्तीकडे स्वतःची बँक खाते असणे आवश्यक आहे. अर्जदार व्यक्तीचे बँक खाते आधार कार्ड सोबत लिंक असणे आवश्यक आहे. अर्जदार व्यक्तीने केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे सुरू करण्यात आलेल्या इतर कोणत्याही सोलर योजनेचा लाभ मिळवला असेल तर अशा अर्जदारास या योजनेचा लाभ घेता येणार नाही. एक कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येईल. योजनेसंदर्भात आवश्यक कागदपत्रे: Aadhaar card, ration card, PAN card, रहिवासी दाखला, जमिनीचा सातबारा, बँक खात्याचे तपशील, पासपोर्ट साईज फोटो, उत्पन्नाचा दाखला, मोबाईल नंबर, विजेचे बिल, त्या जागेवर सोलर पॅनल बसवणार आहे त्या जागेचा तपशील आणि उत्पन्न प्रमाणपत्र. अर्ज करण्याची पद्धत. पहिले चरण, अर्जदारास सर्वात प्रथम शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. होम पेजवर गेल्यावर रजिस्टर here येथे क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर रजिस्ट्रेशन फॉर्म उघडेल. त्यामध्ये तुम्हाला विचारेल सर्व माहिती, state distribution company, consumer account number भरावे लागेल. सर्व माहिती भरून झाल्यावर नेक्स्ट या बटनवर क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर नवीन पेज उघडेल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा mobile number, O T P, email I D टाकावी लागेल. सर्व माहिती भरून झाल्यावर सबमिट या बटनवर क्लिक करावे लागेल.
अशा प्रकारे तुमची रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होईल. दुसरे चरण, आता तुम्हाला होम पेजवर लॉग इन here इथे क्लिक करून रजिस्टर कन्झ्युमर अकाउंट नंबर व रजिस्टर मोबाईल इथे टाकून लॉग इन करावे लागेल. आता तुमच्यासमोर एक पेज उघडेल, त्यामध्ये रूफटॉप सोलरवर क्लिक करावे लागेल. तिसरे चरण, आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, त्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्र राज्याची अधिकृत वेबसाईटवर क्लिक करायचे आहे. आता तुमच्यासमोर या योजनेचा अर्ज उघडेल, त्यामध्ये तुम्हाला विचारलेली सर्व माहिती भरावी लागेल. तसेच विचारलेल्या कागदपत्राची झेरॉक्स अपलोड करावी लागेल. सर्व माहिती भरून झाल्यावर तुम्हाला सेव्ह या बटनावर क्लिक करावी लागेल. अशा प्रकारे तुमची सोलर रूफ टॉवर सबसिडी योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सोलर रूफ टॉवर योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी आजचा विषय ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.